या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आदर्श गाव मौजे बस्ती गावामध्ये दत्त जयंती सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. या सोहळ्याला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळे या सुवर्ण उत्सवानिमित्तानं यावर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. दररोज नामांकित कीर्तनकारांचे प्रबोधनात्मक हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच तरुणांसाठी क्रिकेट स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर आणि दत्त जन्मोत्सव सोहळा झाल्यानंतर भव्य पालखीची मिरवणूक संपन्न झाली. हरिभक्त परायण सचिन महाराज बेंडे यांच्या कालाच्या कीर्तनानं दत्त जयंती सोहळ्याची सांगता झाली. याप्रसंगी दत्तगुरू ग्रामविकास ट्रस्टचे सर्व संचालक मंडळ, आदर्श गाव मौजे बस्तीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.